नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज बेत केलेला आहे मम्मीनी हलमाचे लाडू कुरमुऱ्यांचे लाडू बनवण्याचा. पावसाळ्यात जास्त लाडू खाल्ले जातात हलमाचे किंवा कुरमुऱ्यांचे, तर तोच आज घाट घातलेला आहे तिने. आणि हे आहेत हलीम,
हलीम, मेथ्या, गहू, मेथी,
हे बघा हलीम आणि हे बघा मेथी आहे आणि गहू आहेत.
गहू.
तर हे सर्वप्रथम तिने भाजून घेतलेलं आहे आणि या सुपामध्ये तिने काढून ठेवलेलं आहे. तर याची आता क्वांटिटी आहे ना, जर कोणाला हवी असेल तर ती मी मम्मीला विचारून कमेंट सेक्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. तर हे सगळं भाजून घेतलेलं आहे.
चल बाजूला हो. चल बाजूला.
आणि हे आहेत तांदूळ म्हणजे कुरमुऱ्या. तर दाखवते तुम्हाला, हे बघा खूप गरम लागत आहेत. म्हणजे काय केलंय तिने एकंदरीत, हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे तांदूळ पहिले तिने घेतले आणि तांदूळ घेतल्यानंतर ते धुवून स्वच्छ घेतले आणि नंतर मग लगेच चुलीवर, हा बघा चुलीवर लगेच तिने तव्यावर हे भाजायला घेतले आणि हे मस्त लागतात कुडूम कुडूम खायला. आणि हा बघा हा आहे डिंक, गरम लागतोय. हा बघा हा डिंक आहे,
भाजून घेतला.
हा भाजून घेतलात मम्मी,
हां.
तर हा भाजून घेतलेला आहे. आणि माझं लक्ष खाण्याकडे आहे जास्त. हा बघा मस्त फुटलाय, आता एक तोंडात पण जाईल. मस्त लागतंय.
खुसखुशीत.
आणि हे तांदूळ आता मम्मी कसे करते ते मी तुम्हाला दाखवते. तर इकडे बघा मम्मीने तांदूळ हे तव्यावर ठेवलेले आहे आणि जोपर्यंत ते कुरकुरीत होत नाहीत, जितके ते फुलत नाहीत, एकदम सुकून पूर्ण कुरकुरीत बनतात, जसे की मी तुम्हाला सुपामध्ये दाखवले, तर तसे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती असंच कालथ्यानी फिरवत राहणार, म्हणजे ते कुरकुरीत होऊन जातील. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या गावाकडच्या व्हिडिओ येतीलच, त्याच्यामुळे तुम्ही गावाकडच्या ह्या चॅनलला मला सपोर्ट करा, म्हणजे तुम्हाला गावाकडच्या वेगवेगळ्या व्हिडिओज मिळतील. तर हे बघा इकडे शेंगदाणे पण घेतलेले आहेत त्यांनी, मग शेंगदाणे पण भाजून घेणार.
काजू, बदाम,
आणि तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील, म्हणजे काजू बदाम किंवा अजून वेगवेगळे खजूर वगैरे असतो ना, तर ते ड्रायफ्रूट्स वगैरे पण तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता.
ते पण टाकायचं आहे. आपण पण टाकू.
हो हो टाकू.
तर हे पण त्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत आणि मग ती टेस्ट आहे ना तीच खूप छान लागते. आणि मोस्ट ऑफ जेव्हा पावसाळ्याचे हे लाडू बनतात आमच्याकडे, हलमाचे किंवा कुरमुऱ्यांचे, तर आम्ही जास्त खजुराचंच हे करतो, खजूर जास्त टाकतो. का टाकतो? कारण खजूर आपला गरम असतो, त्याच्यामुळे पावसाळ्यात तेवढीच उष्णता आपल्या पोटात जावी ह्यासाठी खजूर, हलीम किंवा मेथी ह्या गोष्टी ज्या गरम गरम गोष्टी असतात, तर त्या गोष्टींचं जास्त सेवन केल्याने अंगात उष्णता येते, ऊब मिळते, म्हणून आपण ह्या गोष्टीचं सेवन पावसाळ्यामध्ये करतो. म्हणूनच हे लाडू करण्याचा बेत.
नाही ती. बरं, मी भूताची पिक्चर बघवतो, काय बोलल ती? ए, बोलतच नाही या. काय नुसती शूटिंग करायचे काय? सगळं हे बघा, हे सगळं भाजून झालंय. हे बघा, भात थोडीशी हे आपली आळशी का टळशी. त्यानंतर हे बघा, शेंगदाणे पण भाजून झालेत एकदम खुसखुशीत. याच्यात काय मम्मी? यान काय? यान काय? यान काय आहे? डिंक भाजून घेतलेले आहेत आणि एवढं सगळं आता केलेलं आहे. आता पुन्हा रिपीट दुसऱ्या प्रोसेसला. बाय.
तर सगळी भाजणी झाली आणि उकड जशी आपण लाडूंची करतो तशीच करून झाली. गरम होते पूर्ण, गुलाचं पाक एकदम गरम केलं होतं आणि त्याच्यानंतर जो पीठ आपण भाजणीचा केला होता तो दळला आणि तो दळून पीठ त्याच्यामध्ये टाकला आणि त्याचे हे लाडू तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता, खूप घाईघाईने हे सगळं बनवलं गेलं आणि सगळीच लगबग चालू होती, त्याच्यामुळे राहून गेल्या त्या व्हिडिओ, काही क्लिप्स. तर त्यासाठी मी तुमची माफी मागते. हवं तर जर ह्या अशा रेसिपीज जर बनल्या गेल्या तर मी नक्कीच व्हिडिओ शेअर करीन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.